संगमनेर तालुक्याच्या पठार भागातील पोखरी बाळेश्वर नजीक असणारी सारळधाववाडी ही कायमच दुष्काळाच्या छायेत राहिली आहे. यावर्षी भीषण दुष्काळाची परिस्थिती निर्माण झाल्यामुळं जनावरांना खाण्यासाठी चारा आणि पिण्यासाठी पाणी देखील या ठिकाणी उपलब्ध नाही. दुष्काळाच्या छायेतून आमची सुटका कधी होणार असा संतप्त सवाल येथील ग्रामस्थांनी उपस्थित केलाय. जनावरं पाण्यावाचून मरून चालली आहेत. जगावं की मरावं असा सवाल मेंढीपालन आणि शेळीपालन करणाऱ्या शेतकऱ्यांनी विचारलाय. वाड्या वस्त्यांवर लहान मोठ्या जनावरांसह मोठ्या प्रमाणामध्ये जनावरं आहेत. या जनावरांना खाण्यासाठी चारा उपलब्ध नाही, तर अनेक शेतकऱ्यांनी आपली जनावरं कवडीमोल भावानं विकली आहेत. तर काही शेतकऱ्यांनी मिळेल त्या भावानं जनावरांसाठी जादा पैसे देऊन चारा विकत घेतलाय. मात्र आगामी काही दिवसांमध्ये ही परिस्थिती आणखीच बिकट होणार आहे.
दुष्काळाच्या झळा अतिशय मार्च महिन्यामध्ये प्रत्येकाला जाणू लागल्यात, मग तो माणूस असो किंवा पशुधन असो. आणि खऱ्या अर्थानं या आपला भारत हा कृषी प्रधान देश आहे आणि या कृषी प्रधान देशामध्ये पशुधन हे शेतकऱ्याचं अगदी हक्काचं ठिकाण. मात्र हे पशुधनच आता फार धोक्यात आलंय. आपण संगमनेर तालुक्यातील जी पोखरी बाळेश्वर आहे तिथे एक सरळ धाववाडी म्हणून गाव आहे आणि या ठिकाणी आपण आलेलो आहे. आणि या माझ्यासोबत काही मेंढपाळ जे आहेत, शेळीपालन जे करणारे महिला आहेत, ग्रामस्थ आहेत, ते आहेत. नक्की या दुष्काळाच्या झळा त्यांना किती बसतायत? बाबा काय सांगाल, कसा दुष्काळ आहे यंदाचा?
यंदाचा दुष्काळ लय बा मोठा आहे. पाणी नाही शेळ्यांना, जनावरांना चारा नाही, कसं काढावं का काय करावं, असा हा दुष्काळ भयंकर दुष्काळ आहे.
अतिशय बाबा म्हणतात अतिशय भयंकर दुष्काळ आहे. त्यांच्यासोबत त्यांच्या ज्या पत्नी आहेत, घरातील माणसं आहेत, तीही आपल्यासोबत बोलण्यासाठी. मावशी काय सांगाल, कसा दुष्काळ आहे हा?
लय मा कठीण दुष्काळ आहे. पाणी नाही पियाला, जित्राबांना चारा नाही, काय नाही. कामाला जावा तर जित्राबांना काय घालावा, असं काम नाही भेटत, काय नाही. अं, शेतीमध्ये रोज नाही देती लोक, शेतकरी पण कुठं जावा असं वाटत.
मावशी काय सांगाल अजून, कसा दुष्काळ आहे हा? तुम्ही कधी पाहिला होता का?
दुष्काळ दुष्काळाचा पाहिलाच नाही कधी, आम्हाला आठवलाच नाही यंदा दुष्काळ एवढा. लय कठीण. पाणी वाढा तीन माणसं लागायचे, सहा जणांना पाणी पाजायला.
कामाला कसं जावं?
कामाला कधी जावा, कसं जगावा का मरावा असं झालं आम्हाला.
जगावे की शेतकऱ्यांनी मरावं असा प्रश्न अतिशय सर्वसामान्य माणसं या शासना शासनकर्त्यांना विचारतायत. शासनानं माणसांसाठी टँकर चालू केले, मात्र हे जे आपलं पशुधन आहे हे वाचवण्यासाठी त्यांना चारा आणि या मुख्य जनावरांना पाणी कसं मिळणार हाही खरा प्रश्न आहे. Babasaheb Kadu, C news Marathi, Sangamner.